तळसंदे येथे आमदार डॉक्टर विनय रावजी कोरे सावकर यांच्या हस्ते कबड्डीचे उद्घाटन. तळसंदे, तालुका हातकणंगले येथे ओम साई कला क्रीडा सांस्कृतिक व्यायाम मंडळाच्या वतीनं कैलासवासी रघुनाथ मारुती चव्हाण, राष्ट्रीय खेळाडू यांच्या स्मरणार्थ भव्य पस्तीस किलो व पंचावन्न किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, वारणा साखर कारखान्याचे संचालक उदयदादा पाटील, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, राजवर्धन मोहिते बापू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष वैभव कांबळे, तळसंदे गावच्या सरपंच शुभांगी कुंभार, उपसरपंच संतोष सुवासे, माजी सरपंच अमरसिंह पाटील, माजी उपसरपंच मनोहर चव्हाण, प्रल्हाद चव्हाण, सूरज पाटील, उद्योगपती धनंजय टारे, मंडळाचे अध्यक्ष विश्वास चव्हाण, उपाध्यक्ष रामचंद्र मोहिते, सेक्रेटरी दिलीप चव्हाण यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्य, खेळाडू व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी जगदीश शिर्के.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.